हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. इथं बघा आमच्या मंडळाचा गणपती आणण्यासाठी सगळे मुलं टेम्पोमध्ये चाललेले होते. सगळ्यांनी एक कलरचा कुर्ता घातलेला आहे आणि सगळेजण गणपती बघा आता घेऊन आलेला पण व्हिडिओ घेतलेला आहे मी. मूर्ती खूप छान आहे, दगडूशेठ हलवाई गणपतीची मूर्ती आहे. आणि ह्या वर्षी मुलांनी थीम बनवली होती. तिसरंच वर्ष आहे हे स्वराज्य मित्रमंडळ. गाणे लावलेले होते ना ह्याला, त्याच्यामुळं मी व्हॉइस ओव्हर केला व्हिडिओ. आणि मला जरा थोडं स्वयंपाकाचं काम होतं म्हणून मग मी परत आरतीला गेलते खाली. आरतीचा काही व्हिडिओ घेतला नाही मी. बघा आता किती मुलं होते, 25-26 मुलं गेलते सोबत गणपती आणायला. छोटे मोठे तरी एकदम लहान होते ते नव्हते गेले. छान अशी मूर्ती गणपतीची आणली. चला तर मग व्हिडिओ आवडत असतील तर असेच गणपती, गौराई, लक्ष्मीचे व्हिडिओ तुम्हाला छान छान बघायला मिळतील. मंडळाचे खेळ पण असतात, स्पर्धा असतात, मुलांची मस्ती, धमाल, भेटलेला प्रसाद मोदकाचा सगळे तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर होईल. व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.